जय महाराष्ट्र. तर आपला आजचा व्हिडिओ आहे परत एकदा मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसंदर्भामध्ये. तर या योजनेमध्ये आपल्या महायुती सरकारने थोडे बदल केलेले आहेत, तर ते बदल काय आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना ही आता 4-5 दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्र सरकारने, महायुती सरकारने आपल्यासाठी जाहीर केलेली होती, म्हणजेच महिलांसाठी. आणि सर्व महिलांना माहितीच आहे की या योजनेचे जे काही वय होतं ते 21 ते 60 होतं, त्याच्यामध्ये पण आता बदल करण्यात आलेला आहे. जसं की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला अगोदर द्यायचा होता, त्याच्यामध्येही बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुमचा रहिवासी प्रमाणपत्र पण द्यायचं होतं महाराष्ट्रातलं, त्याच्यामध्ये सुद्धा आता आपल्या सरकारने बदल केलेला आहे. काय आहे तो बदल आपण ते जाणून घेणार आहोत. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला आज इथं हा सांगायचा आहे की या योजनेवर जेव्हा मी व्हिडिओ बनवले, माझे काही योजनाचे व्हॉट्सअप ग्रुप वगैरे आहेत, तिथं जेव्हा मी हे व्हिडिओ जेव्हा फॉरवर्ड केले तेव्हा मला असे कॉल आले ना महिलांचे की आमचं अकाउंटच नाहीये बँकेमध्ये, तर आमच्या मिस्टरांचं अकाउंट आहे, तर आमच्या मिस्टरांच्या अकाउंटवर पैसे येतील का आम्ही जर फॉर्म भरला तर? किंवा मला काही फोन असे आले की आमचं दोघांचं म्हणजे नवरा बायकोंचं दोघांचं जॉईंट अकाउंट आहे, तर त्या अकाउंटला पैसे येतील का आमचे जर आम्ही फॉर्म भरला तर? तर मला काय सांगायचं आहे, मी जास्त काही इथं बोलणार नाही, पण एक मात्र नक्की सांगते, ही जी योजना आहे ही फक्त महिलांना स्वावलंबी करण्यासाठी, आर्थिकरित्या महिला स्वावलंबी व्हाव्या, महिलांनी पुढे यावं म्हणून आपल्या सरकारने, महायुती सरकारने, आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपला विचार करून, म्हणजे आपल्या महिलांचा, मुख्यमंत्र्यांच्या बहिणींचा विचार करून ही योजना त्यांनी अंमलात आणलेली आहे. तर बहिणींनी पण थोडासा आपल्या मुख्यमंत्री भावांचा विचार करावा ना, की त्यांनी आपल्या बहिणीसाठी ही रक्षाबंधन आणि भाऊबीज एवढी मोठी ओवाळणी आपल्याला दिलेली आहे. आपण काय विचार करतो की माझा अकाउंट नाही, मिस्टरांच्या अकाउंटवर माझे पैसे येतील का? तर मला सर्व महिलांना इथून एक विनंती करायची आहे, ज्याही महिलांचे बँकेत अकाउंट नाहीयेत, बँक खातं नाही, त्या महिलांनी अगोदर आपलं बँकेमध्ये खातं उघडून घ्यावं स्वतःच्या नावाचं. म्हणजे तुम्हाला अजून येणाऱ्या आता ह्या योजनांचा तर लाभ घेता येईलच, पण अजून आपल्याला भविष्यामध्ये ज्या काही योजना आपल्या महिलांसाठी आपलं सरकार आणणार आहे त्याचाही तुम्हाला फायदा घेता येईल. त्यामुळं सर्वात पहिली विनंती आहे महिलांना की त्यांनी आपलं बँक खातं ओपन करून घ्यावं, उघडून घ्यावं बँकेमध्ये जाऊन. हे खूप महत्त्वाचा पॉइंट आहे, कारण बघा ना, जर आपलं सरकार आपल्याला स्वावलंबी बनवतंय ना, आपण जर परत मिस्टरांचं अकाउंट आहे, जॉईंट अकाउंट आहे असे जर प्रश्न विचारत असाल तर कसं काय होणार ना. तर मला काही कॉल आले म्हणून मी त्याचं हे उत्तर दिलेलं आहे की आता आपण पुढे पाहणार आहोत जे 7 मुद्दे आहेत जे या योजनेमध्ये, म्हणजे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेमध्ये जे आपल्या सरकारने बदल केलेले आहेत, थोडक्यात ते बदल आपण जाणून घेऊया. मी ते मुद्दे लिहून घेतलेले आहेत, कारण का कुठलाही मुद्दा माझ्याकडनं इथं सुटायला नको किंवा चुकीची माहिती काही जायला नको, त्यामुळे मी ते मुद्दे इथे लिहून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपला पहिला मुद्दा असा आहे ह्याच्यामध्ये की या योजनेच्या अंतर्गत की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेचे फॉर्म 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत भरायचे होते, पण त्याच्यामध्ये आता आपल्या सरकारने आपल्याला सूट दिलेली आहे. आता 1 जुलैपासून आपण 31 ऑगस्टपर्यंत या योजनेचे फॉर्म भरू शकता. तर आपल्याला आता 31 ऑगस्टपर्यंत टायमिंग आहे, त्यामुळं तिथंही आपल्या सरकारचे खूप खूप धन्यवाद की अजूनही इथंही सरकार आपलाच विचार करत आहे. माता भगिनींना, आमच्या बहिणींना काहीही प्रॉब्लेम व्हायला नको फॉर्म भरायला, म्हणून सरकारने परत एकदा आपला विचार केलेला आहे आणि आपल्याला आता 31 ऑगस्टपर्यंत हे फॉर्म भरण्याची मुदत दिलेली आहे. हा पहिला मुद्दा झाला. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की या योजनेसाठी आपल्याला जो रहिवासी प्रमाणपत्र द्यायचं होतं, जे डोमिसाईल द्यायचं होतं, ते आता द्यायची गरज नाही, कारण बऱ्याच लोकांना इथं खूप अडचणी आल्या, त्याच्या संदर्भातही मला कॉल आले होते. मी तो विषय आता इथं घेत नाही, पण आता तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र द्यायची काहीही गरज नाही. त्याऐवजी तुम्ही असं करू शकता की 15 वर्षापूर्वीचं तुमचं रॅशन कार्ड जर असेल किंवा मतदान ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्म दाखला असेल, तर या चारपैकी कुठलंही एक प्रमाणपत्र म्हणजे एक पुरावा तुमचा इथं स्वीकारला जाणार आहे, म्हणजे या योजनेसाठी ग्राह्य धरला जाणार आहे. परत एकदा सांगते, या योजनेसाठी ग्राह्य धरला जाणारा जो पुरावा आहे ते रॅशन कार्ड, त्यानंतर मतदान ओळखपत्र, त्यानंतर शाळा सोडलेला दाखला किंवा तुमचा जन्म दाखला, या चारपैकी कुठलंही एक असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. हा दुसरा मुद्दा झाला. यातच तिसरा मुद्दा असा आहे की या योजनेमध्ये सरकारने अशी अट टाकली होती अगोदर की ज्यांनाही 5 एकर शेती आहे त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. पण आपल्या सरकारने इथं सुद्धा आपला विचार करून आपल्याला परत इथंही सूट दिलेली आहे. आता ज्या महिलांना 5 एकर शेती आहे त्या महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. परत एकदा सांगते, ज्या महिलांना 5 एकर शेती आहे त्या महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. हा मुद्दा झाला तिसरा. ह्याच्यामध्ये चौथा मुद्दा असा आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे वयोमर्यादा होती ती आता आपल्या सरकारने, म्हणजे ते अगोदर होती ती 21 ते 60 होती, पण आता आपल्या सरकारने ह्याच्यामध्ये आपलाच विचार करून, सर्व महिलांचा विचार करून परत एकदा इथं आपल्या सरकारने आपल्याला सूट दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आता वयाची जी अट आहे ते 21 वर्षापासून 65 वर्षापर्यंत आपण ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. 21 ते 65 वर्षापर्यंत आपण या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर हा झाला चौथा मुद्दा. ह्याच्यातच पाचवा मुद्दा असा आहे की परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी जर महाराष्ट्रातल्या पुरुषाबरोबर लग्न केलं असेल तर त्यांच्या पतीचे म्हणजे त्यांच्या मिस्टरांचे जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. म्हणजे जर समजा एखाद्या परराज्यातल्या महिलेनी जर महाराष्ट्रातल्या व्यक्तीशी लग्न केलं असेल तर तुमच्या मिस्टरांचे रहिवासी प्रमाणपत्र, शाळा सोडलेला दाखला, त्याचबरोबर त्यांचा जन्म दाखला सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहे. म्हणजे इथं सुद्धा आपल्या सरकारने आपल्यासाठी इथं सुद्धा विचार केलेला आहे. आता याच्यामध्ये सहावा मुद्दा असा आहे की आपल्या सरकारने आपल्याला अगोदर अशी अट घातली होती की आपलं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतच आपलं उत्पन्न हवं होतं, त्यानंतर आपण या योजनेचा लाभ घेऊ शकणार होतो. पण आता त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या सरकारने आपल्याला सूट दिलेली आहे आपला विचार करून. त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्याकडं उत्पन्नाचा दाखला नसेल, म्हणजे आपल्याला अगोदर याचा उत्पन्नाचा दाखला लागायचा 2.5 लाखाच्या आत, तर आता ह्याच्यामध्ये आपल्या सरकारने आपला असा विचार केलेला आहे आणि त्यांनी आपल्याला याच्यात सूट देऊन असं सांगितलेलं आहे की जर समजा आपल्याकडं पिवळं किंवा केशरी राशन कार्ड असेल तरी सुद्धा तेही या योजनेसाठी ग्राह्य धरलं जाणार आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही, आपल्याला फक्त पिवळं किंवा केशरी राशन कार्ड आवश्यक आहे. हा झाला सहावा मुद्दा. त्याचाच सातवा आणि शेवटचा बदल काय आहे ते बघू. याच्यामध्ये आपल्या सरकारने या योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये 7 बदल केलेले आणि खूप महत्त्वाचा मुद्दा सरकारने ह्याच्यामध्ये दिलेला आहे. आता माझ्याकडून सरकारला इथे एक विनंती आहे की सरकारने जी अट टाकलेली आहे की ज्या व्यक्ती म्हणजे ज्यांच्या कुटुंबातला इन्कम टॅक्स म्हणजे आपण जर ITR file करत असाल तर त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तर सरकारला खूप खूप माझी, आपल्या महायुती सरकारला माझी पर्सनली विनंती आहे की याच्यामध्ये पण थोडीशी सूट देण्यात यावी आणि याचाही विचार करण्यात यावा, कारण इन्कम टॅक्स भरतो आपण तर चांगलंच आहे ना. तर फक्त हा मुद्दा एक पॉईंट राहिलेला आहे, तर याच्यामध्येही कुठेतरी सरकारने आपला विचार करावा महिलांचा, कारण जर इन्कम टॅक्स भरत असो आपण तर तिथं आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर हे मी थोडंसं महिलांकडून पण म्हणजे असेही कॉल आले मला, म्हणून मी ही एक विनंती करते सरकारला की या थोडंसं या मुद्द्याचाही विचार करावा आणि ह्याच्यामध्ये पण थोडीशी महिलांना सवलत द्यावी. तर हा होता आपला आजचा काही 7 बदल जे आपल्या या योजनेमध्ये केलेले आहेत त्या संदर्भामध्ये व्हिडिओ. तर नक्कीच आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. माझं ह्या अशा योजनांवरतीच काम आहे. या योजनेच्या अंतर्गत अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगते की या योजनेच्या अंतर्गत जर कोणाकडून कुठं जरी पैसे घेतले जात असतील फॉर्म भरण्याचे वगैरे तर अजिबात देऊ नका, कारण ही जी योजना आहे ती पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि ह्याला कुठलाही 1 रुपया सुद्धा द्यायचा नाही. हे सर्व महिलांनी लक्षात ठेवावं आणि जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
तर हा होता आपला मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसंदर्भामध्ये व्हिडिओ. अजून काही याच्या संदर्भात जर आपले प्रश्न असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि विचारा. नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन या योजनेसंदर्भामध्ये केलं जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.